नमस्कार मंडळी, तर आज आपण बांगडा मसाला कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. म्हणजेच अगदी झटपट आणि चमचमीत असा बांगडा फ्राय कसा करायचा. तर खूप साधी सोपी पद्धत आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होते आणि चवीला तर भन्नाट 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 लागते. तर अवश्य करून बघा आणि मग कशी झाली ती मला सांगायला देखील विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बांगडे स्वच्छ धुवून त्याच्यामधली संपूर्ण घाण काढून अगदी दोन पाण्यामध्ये धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या माशांवर पसरेल इतकी हळद पावडर घालायची आहे, कारण प्रत्येक पीसच्या मापाने प्रत्येक माश्यावर आपण हळद टाकणार आहोत. तर एका बांगड्याचे या ठिकाणी मी दोन दोन पीस करून घेतलेले आहेत. तुम्ही जर अख्खे बांगडे फ्राय करणार असाल तर मधून चिरा पाडून घ्या. त्यानंतर बघा अर्धा मोठा लिंबू मी घेतलेला आहे, त्याचा संपूर्ण रस माशांवर पिळून घेतलेला आहे. तुम्ही जर लहान लिंबू घेतलात ना तर संपूर्ण लिंबू पिळून घ्या. लिंबू खूप महत्त्वाचा आहे मच्छी फ्रायमध्ये, कारण लिंबामुळे चव येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माशांना कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्या. तर सगळ्या मच्छीवर मी मस्त असं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्या माशांच्या पीसला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, मी बांगड्याचे भरपूर सारे फ्रायचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, नक्की जाऊन बघा. अगदी वेगवेगळ्या प्रकारे मी मासा फ्राय दाखवलेला आहे. तर बघा आता सगळ्या माशांना अगदी व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. त्यानंतर बघा आता तवा ठेवलेला आहे गॅसवर, फ्राय पॅन आहे हा. त्यामध्ये आता दोन चमचे सुरुवातीला मी तेल घालते, त्यानंतर गरजेनुसार तुम्ही थोडंसं घालू शकता. आता हे सर्व तेल तव्यावर व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक एक मच्छी यामध्ये व्यवस्थित ठेवायची आहे. तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला अजून मच्छी फ्राय व्यवस्थित जमत नसेल तर एक चार चार पीस सुरुवातीला फ्राय करून घ्या, एकदम सगळे टाकू नका. आणि जर तुम्हाला मच्छी फ्रायची सवय असेल तर तुम्ही एकदम घालू शकता. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, इथे लाल तिखट हा आमचा घरगुती मसाला आहे. तुमचा जर विकतचा असेल ना तर एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरा पावडर टाकायला विसरू नका. आणि जर लाल मसाला अगदी छान असेल, सगळे मसाले त्यामध्ये ॲड असतील तर काहीही न घालता फक्त लाल मसाला घाला. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, सुरुवातीला लहान ठेवा आणि अगदी दोन तीन मिनिटांनंतर गॅस थोडा मोठा करा, कारण लहान गॅसवर मासा चिकटू शकतो खाली. मोठा गॅस केला ना तर मासा अजिबात खाली चिकटत नाही. तर बघा आता मासे आपण पलटी करून घेतलेत. असंच अलटी पलटी दोन ते तीन वेळा करून घ्यायचे आणि मस्त कुरकुरीत मासा फ्राय करून घ्यायचा. अंदाजानुसार गॅस कमी जास्त मीडियम फ्लेमवर ठेवा, एकदम मोठा पण सलग ठेवू नका आणि एकदम बारीकही सलग ठेवू नका. शक्यतो मीडियम फ्लेमवरच ठेवा आणि मीडियम टू हाय फ्लेमवर छान मच्छी फ्राय करून घ्या.
चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत जावा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत मच्छी फ्राय कसा झालाय कळवा आणि करून देखील बघा. करून झालेला मच्छी फ्राय कसा झालाय ते कळवायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thank you.